नमस्कार मित्रांनो, हो का आपल्या आंब्याला सुद्धा तौर आलेला आहे. तौर आले म्हणजे आंबे थेट येणार त्याला. अशा प्रकारे मित्रांनो खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. सकाळची धावपळ पण आमची चाललेली, झाडून जोडून चाललंय. ठीक आहे, आमची अनुष्का उभा राहिलेली आहे, कायमची उभा राहते मित्रांनो.
अनुष्का काहीतरी काम कर ना.
हो, भांड्याचा कार्यक्रम चाललाय आमच्या इथं.
पण घेऊन गाईकडे जा टाकायला. ए गाईकडे जा,
हे काय खूप सुंदर.
गाईला टाक अनुष्का. सकाळच्या पारी खाल्लं म्हणजे आपल्या धंद्याला जायचं. हिरबळ बसलो तर आपण गुराला राखत.
आज काय आहे, आज आम्हाला ज्वारी बी करायची बघा, शेतामध्ये जायचे. आज ज्वारी म्हणजे आपण खळं म्हणतो बघा, गावाकडे खळं करायचं म्हणतो आम्ही. मशीन असते. आता काय भांड्याचा कार्यक्रम चाललाय बघा आमच्या इथं, तुम्हाला दाखवतो. हो का, भांडे धुवून इकडे ठेवलेत, बाकीचे भांडे अजून चाललेत. हो का, खरकटे भांडे.
आता भांडे खाटले की भांडे येत,
<coughs> खटलं तर आहेच की, खटलं नाही तर कसं.
मग भांड एक आहे का पाठीगच भरती भांड्याची, इरबळ पडलेली भांडे राहतातच.
खेड्यातलं काय कधी बी चालू चालूच म्हणलं तरी होतंय, तसं काय एवढं नियम नसतंय आमचा.
पण नावाचं खेड काय सिटी शहर आहे का हे आपलं? खेडेगावात काही चालतं, ओलं जाळायचं वाळलं जाळायचं.
हा हा हा, खेड्यात काय
तर शहर सिटीत नाही ना होत. शहर सिटीत गॅसच लागतो.
नाही. गॅसच काय खरे बाबा, सरकारने गॅस लय लांबीलाय.
गॅस गॅस वापरायची धमक आहे का आपली?
ए आपल्याला आज 1200 रुपये झाले गॅसची टाकीला पैसे लागते.
अरे आपण पगारी नाही तर
नाही, आपण शेतकरी माणसं आहे तर आपल्याला.
आपल्याला रुपया वर्षाला मिळत नाही.
हा हा हा, सरकारने खूप महागाई केली.
येतात का पैसे बी?
सरकारचा माल घ्यायला महागाई केली ना, आपला शेतकऱ्याचा माल घेत आहे का सरकार?
5-6वा महिना चालू झाला, महिना मोदीचे पैसे बंद केले लोकांनी.
मोदी साहेबांचे पैसे यायचे बंद झाले, शेतकऱ्याला येत होते पैसे.
वाट बघू बघू बाहेर झालं माणूस.
काय करणार असं अशा प्रकारे बघा शेतकऱ्याचा वाली कोणी नाही मित्रांनो. गॅसची टाकी काय काय किंमत झाली त्या गॅसला, कसा घ्यायचा शेतकऱ्यांनी, कसा खायचा त्याच्यावर. त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांनी आपले चुलीवरच बनवायचं आणि बास खायचं, गरिबी.
शेतकऱ्याला नाही मिळत, शेतकऱ्याला मिळू शकत नाही गॅस. नाव सुद्धा घ्यायचं नाही त्याने गॅसाचं. सरपण येचून आणावं लागतंय. सरपण काय पुरत का? काट कुठे घ्या गोळा करायच्या तुराट्या,
हा मग आता चुलीला तर लागतंयच ना सरपण.
मग पुरवत करावं लागते पाण्यापासून, सरपणापासून, दुनियापासून. नोकरदाराला 30 दिवस गेलं की पगार. 30 दिवसाचं कवा गाठ घा, 30 दिवस कवा होते ती तेव्हा गाव गुपितो.